नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या भागामध्ये आपण फ्री हँड रांगोळी पाहणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाल रांगोळीने डॉट्स देऊन घेते. खूप सुंदर छोटीशी आणि रेखीव रांगोळी आहे. हिरव्या कलरची रांगोळी टाकल्याने रांगोळी अजून उठून दिसते आपली इथे. आणि रांगोळीच्या बॉटल्सने मी असे डॉट्स देऊन घेते. दोन्ही साईडने डॉट्स देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. आणि वरती दोन पिवळ्या रांगोळीने दोन मोठे ठिपके देऊन घेते आणि खालच्या साईडने पण दोन ठिपके देऊन घेते. ही फ्री हँड रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.